देवाळे हायस्कूलमध्ये ‘मला उमगलेले संविधान’ या उपक्रमांतर्गत पंच्याहत्तरावा संविधान दिन जनजागृती परीक्षा उत्साहात साजरी. अनुलोम संस्थेच्या ‘मला उमगलेले संविधान’ या विशेष उपक्रमांतर्गत देवाळे हायस्कूल, देवाळे येथे पंच्याहत्तरावा भारतीय संविधान दिन जनजागृती कार्यक्रम उत्साहात पार पडला. संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दलची जाण, समज आणि जागरूकता वाढावी या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमात संविधान दिन या विषयावर बारा वर्षाची लेखी जनजागृती परीक्षा घेण्यात आली. शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत ‘मला उमगलेले संविधान’ या उपक्रमाला योग्य प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या प्रारंभी शाळेचे उपप्राचार्य समीर घोरपडे यांनी प्रमुख पाहुणे व मान्यवरांचे स्वागत केले. प्रास्ताविक करताना आर्यल डकरे सर यांनी संविधान दिनाचे महत्त्व, त्यामागील इतिहास आणि विद्यार्थी म्हणून संविधानाचे पालन करण्याची जबाबदारी याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी ‘मला उमगलेले संविधान’ उपक्रमाचे संयोजक व अनुलोम संस्थेचे शाहूवाडी पन्हाळा तालुक्याचे भाग जनसेवक अनिल माने यांनी आपले मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना संविधानातील मूलभूत अधिकार व कर्तव्याचे महत्त्व समजावून सांगितले. कार्यक्रमाला भाजप पन्हाळा तालुका उपाध्यक्ष संदीप गवळी, शाळेचे मुख्याध्यापक Nalawade sir, supervisor Patil sir, Surve sir, Prashant Mohite sir, Patil madam आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या शेवटी संदीप गवळी यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले व विद्यार्थी शिक्षकांना संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.